दुर्मिळ पक्ष्यांची शिकार करणाऱ्या चौघांना अटक, सावली वनविभागाची कारवाई. वन्यजीव संरक्षणाच्या जनजागृतीसाठी सुरू असलेल्या पक्षी सप्ताहास दुर्मिळ पक्ष्याची शिकार केल्याचा प्रकार सावली वनपरिक्षेत्रात उघडकीस आला आहे. व्याहाड उपवन क्षेत्रातील मौजा उमरीलगतच्या तलावात रेषाळकंठाची भिंगरी या संरक्षित प्रजातीच्या पक्ष्याची शिकार केली गेली. या प्रकरणी गडचिरोली जिल्ह्यातील चार शिकाऱ्यांना सावली वनविभागाने मुद्देमालासह अटक केली आहे. ही कारवाई शुक्रवारी सात नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास करण्यात आली. लोकेश गेडाम, प्रताप जराते, अरविंद गेडाम, मुखरू मेश्राम असे अटकेतील आरोपींचे नाव आहे. पद्मश्री स्वर्गीय मारुती चित्तमपल्ली आणि पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त देशभर पाच ते बारा नोव्हेंबरपर्यंत पक्षी सप्ताह साजरा केला जातो. अशातच शिकाऱ्यांनी दुर्मिळ पक्ष्याची बेकायदा कत्तल केल्याने वनविभागात संतापाचे वातावरण आहे. सात नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास उमरी तलाव परिसरात वनकर्मचारी पक्षी निरीक्षण करत असताना संशयास्पद हालचाल दिसल्याने कारवाई करण्यात आली. वनपथकाने घटनास्थळी धडक देताच शिकाऱ्यांनी पकडलेल्या पक्ष्यांचा मोठा साठा आढळला. वनविभागाने शिकाऱ्यांकडून शिकारीसाठी वापरलेली जाळी आठ नग, थैली पाच थैली, नॉयलॉन दोरीचे नऊ बंडल, बांबू काठ्या सोळा, लाकडी कुंट्या आठ, दोन दुचाकी व दोनशे पंचवीस मृत पक्षी असा मोठा मुद्देमाल जप्त केला.